नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
ग्रुप ग्रामपंचायत विभाजन नाही तर मतदान नाही, ढोरपाडा ग्रामस्थांचा इशारा. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांवर बहिष्काराचा निर्णय. मौजे ढोरपाडा, हळदाणी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील ग्रामस्थांनी ग्रुप ग्रामपंचायतीचे विभाजन करून स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्याच्या मागणीसाठी आक्रमक भूमिका घेतली. ही मागणी तातडीने मान्य न झाल्यास येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये मतदानाचा बहिष्कार टाकण्याचा इशारा देत जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करण्यात आले. हळदाणी गट ग्रामपंचायतीत एकूण 7 महसुली गावे ढोरपाडा, बर्डीपाडा, गताडी, कन्हाडा, गडदानी, मासलीपाडा व हळदाणी समाविष्ट आहेत. एवढ्या विस्तीर्ण क्षेत्रात विकासाचे संतुलित नियोजन होत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. गाव मोठे असून विकासात सातत्याने अन्याय होत आहे असे निवेदनात नमूद करण्यात आले. ग्रामस्थांनी सांगितले की मनरेगा पोर्टलवर सर्व गावांचे मॅपिंग न झाल्याने वर्क कोड आणि लोकसंख्या दाखला हळदाणीच्या नावाने निघतो. त्यामुळे ढोरपाडासह इतर गावाच्या अस्तित्वाकडे दुर्लक्ष होते. जलजीवन मिशन योजनेला मंजुरी मिळूनही प्रत्यक्ष काम सुरू नसल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी अद्याप त्रास सहन करावा लागत आहे. तसेच वनहक्कदार शेतकऱ्यांना पाणंद रस्त्यांची सुविधा नाही आणि स्मशानभूमीचा रस्ताही उपलब्ध नसल्याचे त्यांना सांगितले. निधी वितरणात असमानता, तांत्रिक अडथळे आणि तक्रार निवारणात मर्यादा एवढ्या मोठ्या गट ग्रामपंचायतीमुळे प्रशासकीय कार्यक्षमता कमी झाली. त्यामुळे 2 ते 3 महसुली गावे एकत्र येऊन स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करावी अशी स्पष्ट मागणी ग्रामस्थांनी केली. यापूर्वीही प्रशासनाकडे मागणी करूनही ठोस कारवाई न झाल्याने ग्रामस्थांनी आता कठोर भूमिका घेतली. निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले, गट ग्रामपंचायत विभाजनाचा निर्णय घेतला नाही तर विभाजन नाही तर मतदान नाही या भूमिकेवर ठाम राहू. या निवेदनावर गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच यांनी सही करून पाठिंबा दर्शविला असून ग्रामविकासासाठी संपूर्ण गाव एकत्र असल्याचे प्रतिपादन करण्यात आले. या आंदोलक निर्णयामुळे प्रशासनाचे पुढील पाऊल काय असेल आणि ग्रामपंचायत विभाजनाबाबत निर्णय कधी घेतला जाणार याकडे आता स्थानिक नागरिकांचे लक्ष लागले आहे.
आम्ही मौजे ग्रुप ग्रामपंचायत हळदाणीमधील ढोरपाडा गावातील ग्रामस्थ. आमचं मागणी आहे की येणाऱ्या जे जिल्हा परिषद निवडणूक आहे त्याच्यावर बहिष्कार टाकण्याबाबत. तर आमचं प्रमुख मागणी ही आहे की आमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्याच्यामध्ये 7 महसुली गावे येतात. तर 7 गाव महसुली गाव असून पण आमच्या ग्रामपंचायतचं विभाजन होत नाही. त्याच्यात सर्वात मोठा मुद्दा हा आहे की लोकसंख्या त्या 7 महसुली गावांचं एक वेगवेगळी न दिसता एकत्र दिसते, म्हणजे हळदणीच्या नावाने दिसते. माझं गाव ढोरपाडा, तर मी ढोरपाडा गावातील रहिवासी आहे, तरी पण रेकॉर्डला मी हळदणी नावाने दिसतो. आमचे जॉब कार्ड हळदणीच्या नावाने, जे काही शासनाच्या योजना येतात घरकुल वगैरे, त्याच्यात पण आमचं हळदणीच्या नावाने एकच गाव दिसतं. म्हणून आमच्या प्रशासनाला विनंती आहे की आमचं हळदणी ग्रामपंचायतचं विभाजन करण्यात यावं आणि आम्हाला योग्य ते न्याय मिळावा.